नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि 2 दिवसासाठी आलेलो आहे. आणि गावी आल्यानंतर किती मस्त शांत असं वाटतं. आणि बघा इकडे गावचं वातावरण, त्या साईडला बघताय, इकडे बघा घर आहे. आणि या साईडला बघताय आमच्या अंगणाची वलय करायची आहे. त्या साईडला बघा वलय केलेली आहे. तर आम्हाला ही झाडं बिडे उपटून करायची आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहे गावी. इकडे बघा मस्तपैकी वातावरण. चला तिकडे पाठीमागे काम चालू आहे त्या साईडला. इकडे बघताय बघा वलय केलेली आहे इकडे त्या साईडला. काय मग आराम चालेल, तुम्ही गाव तुम्ही मग शेती शेती करणार लोक. मग आम्ही पण कातकरी बघा, बघा आम्ही कातकरी गावाला आलो आता. मग इकडे आमची गोलबाई करते, बस इकडे वलय चालू आहे. हे बघा इकडे कामाला सुरुवात झाली आहे. इकडे बघ कुदरलेलं आहे ह्या साईड. काय करते, काम करते? बापरे, दड जमवते ती. इकडे इकडे झाडं पण आहेत, इकडे चहापत्ती वगैरे आहे, वांग्याची माळ आहे. इकडे बघा या साईडला बघताय गोलू आमची निघालेली आहे. तिथे वरती ठेवा वाटीवर, हे आपल्या इथं उपटायची झाडं सावकाश. इकडे बघा वलय करायची आहे. हे ह्या साईडला बघा वलय केले आहे पूर्ण. आता आमचा अंगणाला कुदलायचं आहे. छानपैकी अशी फुलं आलीत. हो बाय, अंगणा गावी काम करायची मजाच वेगळी असते. आता आम्ही अंगणा करणार आहोत. आधी पहिला साफसूफ करून घेणार आहोत, त्याच्यानंतर आम्ही अंगणा करणार आहोत. कुदायची सुरुवात करू. या साईडला बघा फुलं झाली आहेत मस्त की तिल्लवरीची. इकडे छान अशी मधुमक्खी पण बसलेली आहे फुलावरती. इकडे बघा ह्या साईडला बघताय गोलू आमची फुलं काढते गोंड्याची मस्त. आता ही मग काही कामाची नाही, तर टाकायची उपटून टाकायची आहे. जेवढी फुलं आहेत ती घ्यायची आहेत सगळी. का कुठली सोडून नको फुलं, कशी फुलं झालेली आहेत.
गोंड्याची. तेच ना मला.
दिसू कुठं मी बा नाही जात कुठं.
काम चालू आहे घराचा?
हा?
घराचं काम चालू आहे.
हो, तर आता वाईट गेला होता, कोण माणूस नाही जात तुझी बा.
हो, माणसं काय नाही भेटत ना, माणसं पण कमी आहेत.
हा, अरे आमचा आता हात कला वाईट बांधावर नाही बाबा, एक किरणची रांग बांगत होती. तर फुकट कोण काय नाही करीत तिकट द्या.
गडी मग भेटत नाही आता कामाला.
कोण नाही गडी, तर त्यांना सांगितलं ना, तुम्ही घेऊन या गडी.
अरे तो वांद ना.
मग.
आता घर बांधायला गेलं तर?
हा.
घर बांधायला गेलं तर असंच वांद, गडी नाही भेटत नाही.
नाही बाबा, कोण मुला कबूल नाही गावात, कोण कोण.
कोण नाही आता आपल्या ह्या वयला ते कोणच नाही.
कोणच नाही असा कोण ह्या पट्यांचा. ती एकटी वर एक दिवस घरात झोपली नाही, तिला खर मग मग खाली आली आणि सांगायला लागली, आपला घर आहे हता आपण झोपायचा शेवट सगळी. ती सांगता आता ही अनु आम्ही सगळे आता आता आपल्या हे आर्यात म्हणायचं ती पण मुंबई गेली.
तर आम्ही 2 दिवसा म्हणून हरूच वाटते.
मग.
नंतर मग परत चिरबीन.
चिरबीन बाबू, ही बल्पा पेटात म्हणून.
हा पेटतो ना बल्ब?
कुत्री कुत्री म्हणजे म्हणे हरी काय ते काय भेळ तुझे रेतीवर येतात ना भुकतात.
हो, रात्री किती रडत होती कुत्री?
भारी बारी.
रडत होती रे कुत्री.
पोरा किती.
तर मंडळी, इकडे आम्हाला कुदलायच्या अगोदर थोडंसं पाणी मारायचं आहे, म्हणजे थोडंसं आम्हाला कुदलायला हलका पडेल. तर पाणी मारायचं थोडंसं. तर मंडळी, इकडे आता आम्ही अंगणा कुदलायला सुरुवात केलेली आहे. आता इकडे पूर्ण कुदलायचं आपण ह्या साईडला पूर्ण सुरुवात केलेली आहे. सुरुवात करूया. कोकणामध्ये अंगण कसे करतात ते तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. सुरुवात करूया, चला तर बघा. थोकास पायावरती येईल.
कपडे धुतेस ना?
<laughs> अरे बापरे, आहे ना मारी जोरात सावकाश. या साईडला होत आहे वहिनी पण आले कुदलायला आणि इकडे रिक्षा कुदलते. आता झालेला आहे, थोडासा बाकी आहे. कोकणामध्ये असे आमच्याकडे अंगणे करतात कोकणामध्ये.
तो ऊन पडला होता ना, त्यामुळे कडक वाटतो जरा.
हा, इकडे एवढा ऊन नाही लागत पाऊस.
इकडे सावली, इकडे पाऊस पडलाय ना, पावल्या.
आणि दगडी पण आहे.
हो, इकडे दादा पण आलेले आहेत कुदलायला. कोकणामध्ये आमच्याकडे अशी पद्धत आहे अंगणा करायची. या साईडला बघताय, आमचा पूर्ण अंगणा कुदून झालेला आहे. इकडे बघताय, आता या जाळ्या ढेपल्या फोडायच्या आहेत, त्याच्यानंतर आपल्याला पाणी सोडून चोपायचं आहे. बाबा पण आले आहेत. हो, या, काम करा या. या साईडला बघताय, आमचा अंगणा मस्त कुदून झालेला आहे आणि आता ढेपले पण फोडून झालेले आहेत. ते वहीन ढेपले फोडते या साईडला आणि मस्तपैकी आता पाणी शिपडून त्याला चोपणार आहोत. त्या साईडला पण अंगणात असं वलय केलं बघा तिकडे, असं आम्ही करणार आहोत. बाय, कुठे गेलीस?
बाय, आंबोरात गेला होता.
फाटी आणली वल्यावरून?
हो.
मग आमच्याकडे कोकणामध्ये ह्या वयात लोक बघा कामं करतायत, फाटी वगैरे आणतात. आपल्या कोकणातली साधी भोळी लोक कोकणातली. तर हळूहळू जा. जेवलीस की नाही? तू जाऊन जेवणार? हां, जेवण, आराम कर. या साईडला बघा, आमचा अंगणा कुदून झालं आहे. आता पाणी सोडायचं सुरू झालं आहे बघा. कोकणामध्ये असे अंगणे करतात. पाणी सोडून झाल्यानंतर आपल्याला चोपण्याने चोपायचे आहे. हे बघा. या साईडला बघा, पाणी सुकून झालेलं आहे या साईडला आणि आता चोपायची सुरुवात झालेली आहे. या साईडला बघताय, आमचं पूर्ण अंगणा झालेलं आहे चोपून. ह्या साईडला बघा इकडे.
अशी आहे, डोमानी आहे, डोमानी. हा, त्या रशीवरती चालतात ना अशा वाकायच्या, त्यातली बाई आणलेली आहे आम्ही. तिला आणताय कशाला? कामासाठी. आता संध्याकाळी याच्यावरती नाचायचा हिला.
तुम्ही चोपा आता संध्याकाळी.
हे पाणी आहे.
या साईडला बघा, आता शेणको टाकायची सुरुवात झाली आहे शेणकोला. आणि तर मग चोपायचं आहे.
नाही नाही पाणी.
त्याच्यात त्याच्यात ह्याच्यात करतेस मग.
या साईडला बघा, शेणको टाकलेला आहे. इकडे बघा, थोडासा इकडे बाकी आहे. आता विष्णू तयार करतायत शेणकोला. इकडे पण टाकायचं तो.
तो ह्या हे कुठे आहे?
फायदा आहे तो नंतर लाव.
सर्वच नाही घेत.
बाहेर सारवा घालून सारवा घालून.
हा?
या साईडला बघा, शेणकोला चालू आहे.
बायको बायको आणते कोसंबी होती. अगं बघ, शंभरचा तो मेहरबानी आमची.
पोरगा वाईट आहे, पोरगा वाईट नाही.
काय
या साईडला आमची स्वरा आहे. पाण्याचे बाळली बाळली भरून. इकडे बघा, मस्त सांगण्यात आलेला आहे. इकडे बघा, शेणकोला देऊन झालेलं आहे आणि आता चोपायची सुरुवात झाली आहे चोपायची. इकडे बघा.
हो, ते ह्यांना एक टोपणा होऊन ठेवता ना आता. आता आम्ही नाही कोणी, आता हे करते काय असतं नाही माहिती.
तर मंडळी जेवायला इकडे रस्सा आहे. इकडे ह्या साईडला अंड्याची पोळी आहे. इकडे भाकरी आहे ज्वारीची. मस्त की गावठी जेवण. आणि जेवायला या, जेवायला या मंडळी. इकडे बोलू आमची आहे, इकडे रिक्षा आहे आणि इकडे मस्त गावाला आलो, सुख शांती एकदम मस्त की असं वाटतं की कोकणामध्ये स्वर्गामध्ये आलेलो आहे. लय भारी वाटतो. इकडे बघता बघा, आमचा अंगणा पूर्ण तयार झालेला आहे. या साईडला आम्ही शेणकोला देऊन 2 तास असं सुकं ठेवलेला आणि आता चोपणं द्यायचं आहे. इकडे बघा, दादा या साईडला चोपतायत थोडंसं पाणी मारून. बघा इकडे गावची, कोकणामध्ये गावची वले करायची पद्धत. इकडे
मग शोभा करायचा आहे ना.
या साईडला बघताय, आमचा अंगणा पूर्ण तयार झालेला आहे इकडे बघा. या साईडला बघा, इकडे मस्त. या साईडला बघताय, चौक देत आहेत. दुसरा दिवस आहे, सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि चौक देत आहेत. एकदम प्लेन करतायत, प्लेन काल केलेली वलय एकदम मस्तपैकी प्लेन करतायत. इकडे विष्णूदा आहेत आणि संतोषदा आहेत. दोन गडी केलेले आहेत चौपासाठी स्पेशल. इकडे बघताय. तर मंडळी, इकडे बघा, आमचं अंगण तयार झालेलं आहे. आज आम्ही अंगणाची व्हिडिओ केलेली. तर बघा, गावी आल्यानंतर लय भारी वाटतं, एकदम मस्त वाटतं, लय छान वाटतं, एकदम सुंदर असं आहे वातावरण आणि साईडचा कुठल्या प्रकारचा आवाज नाही, काय नाही, एकदम मस्त. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.